अंकिता, टॉवेल यातच आहे ना?
हो
यात ठेवलंयस ना?
हो, त्या त्या बॅगच्या खाली आहे का बघ.
हा, मिळाला मिळाला. राहू, चला रेडी जायचंय ना, पाच वाजता अपॉइंटमेंट आहे.
हो हो.
चलो.
चला, साडेचार वाजलेत ऑलरेडी.
हा
साडेचार वाजलेत ना, आवरेपर्यंत पावणे पाच वगैरे होतीलच आपल्याला.
हो
चला.
हो, चला चला.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आहे संडे. छान सकाळी निवांत उठलो, त्याच्यानंतर सगळं रुटीन झालेलं आहे, लंच झालंय आणि आता आज आम्ही पुन्हा एकदा मॉलमध्ये जाणार आहोत. पण आज राहू आणि पुष्कर दोघांचाही हेअर कट करायचा आहे. सो त्याची अपॉइंटमेंट घेतली आहे. पाच वाजता तिथे आम्हाला पोहोचायचं आहे. सो पटकन तयार होतो.
बाबा, आज मी अ, हाताने चूल भरली.
हाताने चूळ भरली,
हो
<laughs> स्वतःचा स्वतः केला आज त्याने ब्रश ना.
क्या बात है. स्वतः ब्रश केला,
हो.
हा,
मस्त.
आणि बाहेर चालता चालता.
पण बाहेर चालता चालता नस नसतं करायचं ब्रश.
पण तो करतो ना.
बाय तर घे, ऐकलं का?
<laughs> मस्त.
<laughs> मग मला वाटतं बाबाला पण ओरडायला पाहिजे ना, एका जागेवर उभं राहून करायचं.
हो, असं चालत ब्रश नाही करायचं. हा, एका जागेवर राहून, उभं राहून.
नाहीतर मी तुझी कॉपीच करत बसणार.
मग माझी कॉपी करणार ना, जे
<laughs>
हो.
चुकतं माझं ते सुधारायला पाहिजे ना मी.
हा.
हा
जर
राहूला कसं आम्ही सांगतो चुकल्यावर, मग तसं बाबा जर असं चालत
हा
बाबा, ए बाबा, बाबा,
चालत ब्रश करत असेल मग बाबाला पण सांगायचं.
हा,
आणि मग पेस्ट जमीनवर.
सगळीच खोल खोल करतोय तो, जमिनीवर पडते.
बरोबर. हा, म्हणजे तो आज ठरवलं की
मग आई ओरडते ना मला.
हा.
आई कशी ओरडते बाबाला?
काय पुष्कर.
<laughs>
आणि आजचे वेदर अपडेट्स, आज एकदम क्लिअर स्काय आहे, पाऊस थांबलेला आहे पूर्णपणे. तो मस्त असं मोकळा आभाळा झालेला आहे. स्टिअरिंग व्हील घेतलं का? <laughs> चलो.
चलो.
ट्रॅव्हलिंग मध्ये मस्त वेळ जातो राहूचा आता या स्टेअरिंग व्हीलमुळे,
हो, पण आज जवळच जायचंय राहू.
हो. अरे हो, ते तरी चालू शकतो.
तरी त्याचा वेळ जातो. ते दे आणि ते ह्याच्यात टाक, खाली
हो,
आई, आई,
पडायचं. दे
अरे नाही.
टाळी नाही.
टाळी नाही,
<laughs>
आ, अरे आई, मी हातात धरतो.
ते स्टिअरिंग व्हील दे आईला.
नको, हातात नको, असं चालताना कुठे पडलं ना तर बंद होऊन जाईल.
हातात कशाला पडलं वगैरे खाली तर. चलो
चलो.
घ्या.
चलो.
चलो. कुठे आहे चप्पल?
गाडीत गाडीत राहिली.
शूज आहेत बघ, शूज नाही हे काय, हे बघ, हे घाल, ब्लॅक कलरचे शूज आहेत बघ.
नाही रे, आणली ना काल तुला. हा,
आई, नको ना, चप्पल घालतो.
तर आम्ही निघालेलो आहोत आणि आम्हाला दहा मिनिटं लेट झालाय, पण सलोनमध्ये आम्ही कॉन्टॅक्ट केला होता. सो आता आम्ही तिथे जातो. Stay tuned. झालं?
नाही.
अजून होतंय ना? मस्त दिसतोय.
तर मस्त हेअरकट करून आता घरी पोहोचलेलो आहोत. अ, राहूचं पण हेअर कटिंग झालेलं आहे आणि आता फ्रेश होतो आणि मग आपण भेटू. Thank you.
घे. तर जसं आता पुष्कर म्हणाला, आम्ही घरी आलेलो आहोत. आज मेनली ह्या दोघांचे हेअर कट होते, पण आम्हाला थोडासा लेट झाला होता जायला आणि तिथे सुद्धा आज खूप गर्दी होती, त्याच्यामुळे थोडासा आमचा वेळ तिथे गेला. अं, नंतर माझ्या लक्षात आलं की मला सुद्धा आयब्रोज करायचे आहेत, मग ते सुद्धा करून घेतले. आणि आज असं मोस्टली आम्ही थोडंसं फक्त विंडो शॉपिंग केलं, अं, थोडंसं खाल्लं, पण आज आम्ही काही फार शूट नाही केलं कारण आज मॉलमध्ये सुद्धा भरपूर गर्दी होती. आणि थोडंसं आम्ही पर्सनली फॉलो करतो दोघं जण की जिथे अशी ज- जरा गर्दी असते तिथे शूट नाही करत. अं, पण आता घरी आलेलो आहोत, मस्त फ्रेश होतो आणि आपण पुन्हा भेटूया.
आलेला आहोत.
येस, काय करतोय दिवसभर म्हणालास तू?
<laughs> कसं करतोय?
का रे असं का? म्हणजे काय म्हणजे?
मलाही म्हणतो आई तुला माहितीये का?
जोक जोक.
<laughs> हा, राहूने कधीतरी असं जोक मारल्यावर मी असते ना, खरं खरं जोक असायला आलं तर कसं <laughs>
हा अच्छा, नाही वाईट आणि वाईट जोक मारल्यावरती नाही असं ते. <laughs>
वाईट जोक असेल तर <laughs> आणि एकदम छान असेल तर खरंच हसायला आलं तर <laughs> केस कापल्यावर मग कसा दिसतोय? ये इकडे, मस्त ना,
मस्त एकदम मस्त, छान कापलेत केस राहू, मस्त एकदम, आता मस्त दिसतो एकदम
मस्त झाला यार.
केस कापल्या.
हा
तुझा पण लुक छान आहे.
Thank you. तो झाल्या झाल्या म्हणाला बाबा मस्त कापलेत तुझे पण केस.
चला, Very good.
तू पण मला झाल्या झाल्या म्हणाला.
झाल्या झाल्या मग लगेच आपण कॉम्प्लिमेंट दिली ना एकमेकांना.
अच्छा दोघंही, हा दोघांनी एकमेकांना व्हेरी गुड.
कुठला ट्रँगल?
तो चिकटवायचा.
तो ह्याच्या व्हीलचा बघितला,
तो यातच ठेवलेला ना आपण बॅग मध्ये. नाहीये यात?
बॅगच सगळी काढतीये मी, का गाडीत राहिला?
तू यात ठेवला होतास ना राहू? अच्छा, मला वाटलं आणि घेतलाच नाही, घेतलाच नव्हता, घरीच ठेवलाय वाटतं, असेल घरी.
पण नाही, मग कुठे?
या डोबरला
नाही आबा, मिळाला मिळाला, हो मिळाला.
मिळाला? कुठे मिळाला?
हा बघ,
बॅगेत तू घेतलेला
कुठे होता?
हा बघ, सगळ्यात खालीच
होता ना बॅगेत. तर आम्हाला बरेच कॉमेंट्स आले होते अ, हे राहूच्या या टॉयबद्दल. अ, हे स्टिअरिंग व्हील आहे अ, आणि त्याला आपण हे असं चिकटवू शकतो कुठेही काचेवर वगैरे आणि त्याला मग हे आपण अटॅच करू शकतो. आणि हे आम- आम्ही ॲमेझॉनवरनं मागवलं आहे आणि ह्याला बरेच बटन्स वगैरे दिली आहेत. सो मुलांना असं मुलं व्हिज्युलाइज करू शकतात की ते गाडी चालवत आहेत, त्यांना तो फील येऊ शकतो जे लहान मुलांना खूप अ, अप्रूप असतं गाडी चालवण्याचं, ड्रायव्हिंगचं.
गाडीत <laughs> असत.
सो ह्या व्हीलमुळे त्यांना ते असं फील येतो की आपण गाडी चालवतोय. सो आपण असे कुठेही लावू शकतो आणि मग मुलं त्याच्याशी खेळू शकतात मस्त. राहू ते करून दाखव कसं. हे काय हॉर्न आहे का?
हॉर्न नाहीये.
मग हे गाडी स्टार्ट झाली तुझी, हे गाडी सुरू झाली.
हे याच आहे. हा. <laughs>
आणि हा, हे वेगवेगळे सायरन्स आहेत.
हम्म.
वेगवेगळे म्युझिक.
हे बघ.
हां, अच्छा, हा हॉर्न आहे.
हो, आज जरा माझं मलाच इतकं फ्रेश वाटतंय ना.
हा.
काय?
आयब्रो आयब्रोज आणि अप्पर लिप्स केले ना, असं अनफ्रेश वाटतं रे एकदम. जर म्हणजे वाढलेले वगैरे असतील ना तसं स्वतःलाच खूप अनफ्रेश वाटतं.
हां हां.
आणि कधीपासून माझं चाललंय हा, करून घेऊया, पण राहूनच जायचं.
पण मग तू आज ते क्लीनअप फेशियल वगैरे का नाही करून घेतलं? मला वाटलं ते कर करशील तू आज.
नाही, अरे आता मध्ये नव्हतं का मी करून घेतलं मागच्या, हा, आणि म्हटलं आता दिवाळी येतेच आहे तेव्हा फेशियल आणि क्लीनअप करून घेईन म्हणतेय.
हा, मागच्या महिन्यात. हम्म.
पण म्हटलं आता जरा फक्त आयब्रोज आणि अप्पर लिप्स वाढलेत ना, ते करून घेऊया.
हां.
तर आपलं हे स्किन केअर म्हणा, हेअर केअर म्हणा, किंवा आपलं जे एक आपण हायजीन मेंटेन करतो ते कधीतरी या रुटीन लाईफमध्ये खरंच आहे जमत नाही, पण तरी मी करत असते महिन्या महिन्यातनं का होईना, अगदी फेशियल नाही करता आलं तरी क्लीनअप करते. आणि कधी जसं आता मी म्हटलं की नाही झालं ना कधीतरी तर आपलं असं स्वतःचंच एकदम अनफ्रेश वाटायला लागतं. सो माझं सुद्धा आज ते एक काम झालेलं आहे या दोघांच्या हेअर कटमुळे.
हो, अनायसे आम्ही गेलो, सो तुला ते करायला मिळालं.
हा, आणि असं माझ्या लक्षातच नाही आलं की आपल्याला करायचंय. इव्हन आम्हाला घरात पण लक्षात नाही आलं, पण तिथे गेल्यानंतर म्हटलं अरे आपण आलोच आहोत तर करून घेऊया. आणि आज माझी जरा इव्हिनिंग रुटीनची सगळी कामं राहिली होती, कारण जसं म्हटलं अपॉइंटमेंट घेतली होती त्यामुळे त्या वेळेला जाणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे घरातलं असं काही मी पटकन करून गेले नव्हते, म्हटलं सगळं आल्यानंतर करूया. तर थोडीशी भांडी राहिली होती, ती आल्या आल्या आता पहिले मी पटकन घासून घेतली आहे.
तर जसं आत्ता अंकिताने सांगितलं की आज थोडं आम्ही सेल्फ केअरसाठी वेळ दिला आणि असंच आपलं असतं की आठवड्याभराची जी आपली रखडलेली कामं असतात ती आपण सुट्टीच्या दिवशी प्लॅन करतो की आपण हे सॅटर्डेला करूया किंवा हे संडेला करूया किंवा ज्या दिवशी काही कोणाला सुट्टी असेल त्या दिवशी आपण ह्या सगळ्या गोष्टी प्लॅन करतो. तसंच आज झालेलं आहे. आम्हा मला हेअरकट करायचा होता, बरेच दिवसांपासून करायचा होता, राहूचे केस कापायचे होते. सो आज फायनली ते आमचं वर्कआउट झालं तो प्लॅन आणि आम्ही जाऊन आलो. आणि बाकीसुद्धा आपली काही इतर कामं असतात जी रखडलेली असतात. म्हणजे हे तर झालं फक्त सेल्फ केअरबद्दल, पण बाकीसुद्धा आपली काही पर्सनल कामं असतात, काही फायनान्शियल कामं किंवा वॉटेवर काही जी कामं असतात ते आपण असं सुट्टीच्या दिवशी प्लॅन करतो. कारण इतर दिवशी आपलं ऑफिस असतं किंवा बाकी काही रुटीन लाईफ सुरू असतं, मुलांच्या शाळा सुरू असतात, त्यामुळे काही गोष्टी आपल्याला ज्या करायच्या असतात त्या आपण करू शकत नाही आणि मग आपण त्या विकेंडला करूया असं प्लॅन करतो. सो असंच काहीसं आमचं झालेलं आहे. सकाळी आम्ही निवांत मस्त उठलो, नंतर फॅमिली टाईम स्पेंड केला, नंतर परत आराम केला, मग बाहेर जाऊन आलो आणि आता फायनली घरी आलेलो आहोत.
सेल्फ केअर, फायनान्स किंवा अनेक जी काही कामं असतील ती बॅलन्स करायला लागतात आणि त्यात आराम.
हो, जी काही इतर कामं जी आपली असतात रखडलेली.
त्यात आराम करायचा.
<laughs> आर हा, म्हणजे सुट्टीचा दिवस कुठलाही असू दे, त्या दिवशी आराम आणि आपली रखडलेली कामं हा दोन्हीही बॅलन्स साधायला लागतो, जसं आज आम्ही केलेलं आहे.
म्हणजे दोन्हीचा बॅलन्स आपल्याला सांभाळायचा असतो. हो. कामं. हो. येस, आज केलंय आम्ही फायनली. आणि त्यात मजा पण करायची असते, एन्जॉय पण करायची असते सुट्टी.
कारण फॅमिली टाइम सुद्धा त्याच सुट्टीच्या दिवशी मिळतो.
हो.
हा, म्हणजे
म्हणजे सुट्टीच्या दिवशी आपण किती काय काय करायचे प्रयत्न करतो आणि त्यातल्या हा त्यातले एक दोन गोष्टीच घडतात पण.
त्याचाही प्लॅनिंग करायला <laughs>
कळलं का? प्लॅन भरपूर असतात, मजा करूया, कामं करूया, हो आराम करूया, त्यातलं काहीतरी मग एक काहीतरी मिस, हा काही वर्कआउट होतं, काही मिस होतं.
पण त्यातलं काय काय करूया, काही मिस होतात, काही वर्कआउट होतात, मिस होतात.
राहू, तुझे काय प्लॅन्स असतात सुट्टीला? तुला काय काय करायचं असतं?
अं, मला फिरायचं असतं विवियाना मॉलमध्ये.
हा. अच्छा, मॉलमध्ये.
<laughs>
बाकी दुसरं?
आपण जर्नी करतो ना, ते आवडतं.
अच्छा, जर्नी करतो म्हणजे फिरायला, ड्राईव्ह, लॉंग ड्राईव्ह.
लॉंग ड्राईव्हला.
हम्म.
अच्छा, आणि खेळायला आवडतं.
ओके. आणि भरपूर हा अभ्यास नको
हा.
अभ्यास? सुट्टीच्या दिवशी अभ्यास पण करायचा असतो, हो की नाही?
थोडासा,
का नाही करायचा?
थोडासा.
करायचा ना?
<laughs> प्रामाणिकपणे.
अच्छा, म्हणजे प्रामाणिकपणे सांगतोय, थोडासाच करायचा असतो.
हा,
बरोबर आहे. पण राहू, सुट्टीच्या दिवशी थोडासाच करायचा किंवा नाही केला तरी चालतो काय?
हे बघ.
का नाही?
बालपण.
चालतोय बघ.
हा. अरे अरे, ते तसं नाहीये.
अरे रामा, कुठून जाईल ते.
त्याने उडवलं डायरेक्ट. हे नाही उडवायचं ते, आपण दुसरं आणूया ते जे उडतं ते.
चिकन.
चलो, आता आपण मस्त मूवी बघूया काहीतरी.
चला.
हो ना राहू?
आणि येताना आम्ही
मस्त एन्जॉय करूया.
येस.
हा.
येताना आम्ही आईस्क्रीम घेऊन आलो.
येस, मस्त एन्जॉय करणार आहे आज.
<laughs> येस,
आणि नाचोस पण आणलेत.
मूवी बघू कुठला तरी. नॅचो, अच्छा, नॅचोज आणलेत.
नाचोज.
ओके.
ओके, ते पण
नाचो.
पण ते आता रात्री जास्त नको खाऊ.
खायचे. रात्री काळ पोट भरलेलं आहे.
हा, पोट भरलंय तुझं.
तर अशा प्रकारे आजचा संडे मस्त स्पेंड केलेला आहे. आराम आणि कामं दोन्हीही बॅलन्स केलेली आहेत. आणि आता जसं म्हटलं की मूवी बघायचा प्लॅन आहे, सो बघूया कुठला तरी एखादा मूवी बघू. आणि आज हा ब्लॉग इथेच थांबवतीये. भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you again, bye.
हा, पाणी पिऊन होऊ दे ना तुझं, मग लावूया मस्त मूवी लावूया. हा, लाईट्स बंद कर, ऑफ कर.
मी गरम पाणी पितोय.
मस्त असा थिएटरचा फील येऊ दे.
मस्त असं रिलॅक्स करून बघायचं आहे.
हा. <laughs> कसं?
कसं रिलॅक्स.
रिलॅक्स.
<laughs>
<laughs>
Maybe someday you'll have it your.